संत शिरोमणी श्री संताजी जगनाडे महाराज पुण्यतिथीनिमित्त शैक्षणिक साहित्य वाटप. बीड, दि. 17. संत शिरोमणी श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज सामाजिक प्रतिष्ठान व संत संताजी जगनाडे महाराज क्रीडा मंडळ, रविवार पेठ, तेलीगल्ली, बीड यांच्या वतीने बुधवार दि. डिसेंबर 17 रोजी विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी रविवार पेठ, तेलीगल्ली येथे श्री संत संताजी जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करून पुण्यतिथी कार्यक्रम संपन्न झाला. दरवर्षीप्रमाणे यंदाही हा कार्यक्रम श्रद्धा व उत्साहात पार पडला. तसेच जी. प. प्राथमिक शाळा पांगरबावडी येथेही पुण्यतिथी निमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी श्री संत संताजी जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास जी. प. प्राथमिक शाळा पांगरबावडीचे शिक्षक व कर्मचारीवर्ग तसेच संस्थेचे मान्यवर चंद्रकांत वामने, गणेश पवार, शिवाजी झांबरे, राजू चेके, दिलीप मुळे, मनोज क्षीरसागर, अंकुश शेनकुडे, हर्षद क्षीरसागर, नंदकिशोर पवार, दीपक क्षीरसागर, अनंत गोरे यांच्यासह समस्त तेली समाज बांधव व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमादरम्यान शिक्षक व मान्यवरांनी संत शिरोमणी श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकत विद्यार्थ्यांना सामाजिक बांधिलकी, शिक्षणाचे महत्त्व व संस्कारांचे महत्त्व याबाबत बहुमूल्य मार्गदर्शन.